मौजे गुत्ती येथे नशाबंदीचा प्रचार प्रसार
अरे एक दो, एक दो, एक दो, एक दो, भारत.
कार्यक्रम संपन्न. दिनांक सोळा फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी मौजे गुत्ती येथे उज्ज्वल ग्रामीण महाविद्यालय घोणसी आयोजित राष्ट्रीय सेवा योजना वार्षिक विशेष युवक शिबिरात नशाबंदी मंडळ महाराष्ट्र राज्य व लोकसेवा बहुउद्देशीय सेवाभावी संस्था किन्ही अल्लादीव यांच्या संयुक्त विद्यमानाने व्यसनमुक्तीचा प्रचार प्रसार कार्यक्रम संपन्न झाला. या कार्यक्रमांतर्गत शिबिरात सहभागी असलेल्या स्वयंसेवकाने हातामध्ये नशाबंदीचे पोस्टर्स घेऊन प्रचार रॅली काढली व गावभर नशाबंदीचा प्रचार प्रसार केला. त्यानंतर सर्व शिबिरार्थी व गावकऱ्यांना व्यसनमुक्त समाज निर्माण करण्यासाठी मार्गदर्शन करण्यात आले. हे मार्गदर्शन नशाबंदी मंडळाचे लातूर जिल्हा संघटक तथा लोकसेवा बहुउद्देशीय सेवाभावी संस्थेचे अध्यक्ष प्राध्यापक डॉक्टर विष्णू कांबळे यांनी केले व उपस्थित जनसमुदायास व्यसनमुक्तीची शपथ दिली. हा कार्यक्रम यशस्वी पार पाडण्यासाठी राष्ट्रीय सेवा योजनेचे कार्यक्रमाधिकारी डॉक्टर सचिन घोगे आणि सर्व स्वयंसेवकांनी परिश्रम घेतले. या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन राष्ट्रीय सेवा योजना स्वयंसेविका अनुराधा इंगोले व आभार स्वयंसेवक अविनाश कोकणे यांनी मानले.
नवनवीन घडामोडी जाणून घेण्यासाठी राष्ट्र माझा या आपल्या यूट्यूब चॅनलला लाईक, शेअर व सबस्क्राईब करा. धन्यवाद.